मित्रांनो, श्री क्षेत्र पंढरपूर येथील हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठा समाजाची एक व्यापक बैठक संपन्न झाली आणि त्या व्यापक बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. खरं तर ही मराठा समाजासाठी नव्याने जाहीर झालेली आचारसंहिता आहे. या आचारसंहितेचं तर आम्ही पालन करणार आहोत, परंतु समस्त मराठा समाजाने याचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, पुढं सविस्तर बोलणार आहे, परंतु ही आचारसंहिता, या आचारसंहितेमध्ये असणारे चौदा मुद्दे मी तुम्हाला प्रथम सांगतो. हे चौदा मुद्दे अंमलात येतात की नाही यासाठी एक अकरा जणांची समिती बनवण्यात आलेली आहे. खूप महत्त्वाचं काम आहे. पहिला मुद्दा आहे, लक्षात ठेवा, पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीमध्ये लग्न सोहळा पार पाडायचा. म्हणजे लग्नाला लक्षात ठेवा, लग्न लावत असताना लग्नाला किती लोक येणार आता मराठा समाजाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फक्त शंभर ते जास्तीत जास्त दोनशे, म्हणजे स्वतःच्या घरचे, म्हणजे मुलाकडच्या घरचे, मुलीकडच्या घरचे आणि अगदी जवळचे पाहुणे आणि अगदी मोजके मित्र एवढ्यांनाच बोलवायचं, जास्त लोकांना बोलवायचं नाही. हा अत्यंत क्रांतिकारी आणि महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरा आहे, लक्षात ठेवा, दुसरा आहे डीजे नको, डीजे अजिबात नको. वाद्य वाजवा, परंतु ती पारंपरिक जी वाद्य आहेत तेवढीच वाद्य वाजवा आणि लोककलावंतांना पसंती द्या. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा आहे, प्री वेडिंग बंद करावे. केलं तर जाहीर दाखवू नका, त्याचं जाहीर प्रदर्शन करू नका. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा आहे. चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा, नवरा नवरीला हार घालताना उचलून घेऊ नका. लक्षात ठेवा, हा सुद्धा खूप अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. अलीकडच्या काळामध्ये आलेलं हे फॅड आहे. पाचवा मुद्दा आहे, कर्ज काढून लग्नात खर्च करू नये. लक्षात ठेवा, कर्ज काढून लग्नामध्ये अजिबात खर्च करायचा नाही. तुमच्याकडे जेवढा पैसा असेल उलट त्यातील पैसा शिल्लक कसा राहील आणि अगदी मोजक्या खर्चामध्ये, अगदी साधारण जर गरीब कुटुंब असेल तर पन्नास हजारामध्ये सुद्धा लग्न पार पडलं पाहिजे, अगदी पंचवीस हजारामध्ये सुद्धा लग्न पार पाडलं पाहिजे आणि थोडाफार पैसा असेल तर लाख दीड लाखात सुद्धा लग्न पार पाडलं पाहिजे. एवढ्या साध्या खर्चामध्ये हे लग्न समारंभ, हा लग्न समारंभ पार पाडायचा. सहावा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, परण्या निघतो त्यावेळेस लग्नाच्या अगोदर नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घालायचा.
हे नाचणाऱ्यामध्ये दारू पिणारे जास्त करून नव्याण्णव टक्के हे तरुणच असतात, लक्षात ठेवा, मुलंच असतात. तर यांना पूर्णपणे पायबंद घालायचा, म्हणजे ही प्रथा मोडीत काढायची, परण्या काढायचा, डायरेक्ट परण्या काढत शहनाई वाजवत किंवा पारंपरिक वाद्य वाजवत डायरेक्ट लग्न समारंभ प्रसंगी लग्नाच्या ठिकाणी त्याला घेऊन यायचं. आता मित्रांनो, सातवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लग्नात फक्त वधू पिता आणि वर पिता यांनीच फेटे बांधावेत, बाकी कोणालाही फेटा बांधायची अजिबात गरज नाही. सगळ्यांचाच फक्त शब्द सुमनाने सत्कार करायचा, बाकी कोणाचाही फेटा बांधून वगैरे सत्कार करायची गरज नाही. आठवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे भेटवस्तू ऐवजी लक्षात ठेवा, आहेर देण्याच्या ऐवजी पुस्तकं किंवा झाडाची रोपे किंवा रोख पैसे जाहीर करावेत. लक्षात ठेवा, जर आहेर द्यायचा असेल तर रोप द्या, एखादं झाड द्या, झाड लावा किंवा एखादं पुस्तक भेट द्या किंवा रोख कॅश पैसे मुलीकडच्या किंवा मुलाकडच्या तुम्हाला ज्यांना द्यायचे असतील तेवढे रोख पैसे द्या. अत्यंत महत्त्वाचा क्रांतिकारी निर्णय आहे. नववा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, देखावा करू नये. लक्षात ठेवा, लग्नामध्ये देखावा अजिबात करायचा नाही, संपत्तीचं प्रदर्शन करायचं नाही, लग्नात अजिबात हुंडा द्यायचा नाही किंवा घ्यायचा नाही. लक्षात ठेवा, म्हणजे हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा आहे. आता मित्रांनो, दहावा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, इच्छा असेल तर मुलीच्या नावावर एफ डी करावी. लक्षात ठेवा, जर येथे जर तरचा प्रश्न आहे, जर एखाद्याकडे सिल्कीचा पैसा असेल आणि त्यांची इच्छा असेल की मुलीला काही द्यायचं किंवा मुलाला काही द्यायचं, तर फक्त ती एफ डी मुलीच्या नावानेच करायची. जरी मुलाला द्यायची इच्छा असेल परंतु एफ डी करताना ती मुलीच्या नावावर एफ डी करायची, लक्षात ठेवा. आणि अकरावा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेवणामध्ये पाच पेक्षा जास्त पदार्थ नकोत, मोजके पाच पदार्थ जेवणामध्ये करायचे, जास्त पदार्थ करण्याची गरज नाही. तेरावा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करायची. हळदीचा खर्च वेगळा, साखरपुड्याचा खर्च वेगळा, लग्नाचा खर्च वेगळा, असं अजिबात करायचं नाही. तीनही खर्च एकाच दिवशी करायचे, लक्षात ठेवा. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा सत्यनारायण वगैरे काय करायचं असेल नसेल, साधी पूजा करायची असेल, भगवंताचा विठ्ठलाचा फोटो ठेवून कोणाची साधी पूजा करायची असेल त्या कार्यक्रमाला सुद्धा खर्च करायचा नाही किंवा कोणाला बोलवण्याची आवश्यकता नाही. अत्यंत महत्त्वाचा हा घरगुती कार्यक्रम पार पाडायचा पूजा विधीचा सुद्धा. तेरावा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दशक्रिया विधी पाचव्या दिवशी कराव्यात. लक्षात ठेवा, माणूस मेल्यानंतर आता आपापल्या ज्या ज्या पद्धतीने, आता जे लोक शिवधर्माला मानतात ते लोक आपल्या पद्धतीने आणि जे लोक पारंपरिक पद्धतीने दशक्रिया विधी करणार आहेत त्यांनी सुद्धा दशक्रिया विधी जरी केला तरी तो पाचव्या दिवशीच करावा आणि पाचव्या दिवशीच सगळं दशक्रिया विधी, तेरावा वगैरे चौदावा सगळं आटोपून घ्यावं एकाच दिवशी. किमान किमान दशक्रिया विधी तरी पाचव्या दिवशी आटपून ठेवावा. आपल्यामुळे भावकीला, पाहुण्या रावळ्यांना, नातलगांना वेठीस धरण्याची गरज नाही. पाचव्या दिवशी दशक्रिया विधी आटपून घ्यावा, हा सुद्धा एक अत्यंत क्रांतिकारी असा निर्णय आहे. आणि शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची आरती लग्नामध्ये बंद करा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करणं हे एक ब्राह्मणी षडयंत्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही मिळवलेलं आहे ते स्वतःच्या कर्तबगारीने, स्वतः पराक्रम करून, स्वतः लढाया करून मिळवलेलं आहे. लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज देवाला मानत होते, महादेवाला मानत होते, प्रभू रामचंद्राला मानत होते, भवानी मातेला मानत होते. देवाला मानणं, देवावर विश्वास असणं वेगळं, परंतु चमत्कार कोणताही होत नसतो. लक्षात ठेवा, स्वतः त्यासाठी मेहनत घ्यावी लागते, शौर्य गाजवावं लागतं, मैदान गाजवावं लागतं, मेहनत करावी लागते आणि या मेहनतीच्या जीवावर, शौर्याच्या जीवावर पराक्रम करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे. अशा वेळी हे स्वराज्य अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये त्या काळापासून खुपत आहे आणि आजही खुपत आहे. आजही छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणाऱ्यांची संख्या आपण पाहिली असेल, खूप मोठी आहे. आणि या लोकांनीच हे षडयंत्र निर्माण केलं की छत्रपती शिवाजी महाराज पराक्रम करू शकत नाहीत, हे केवळ चमत्कारानेच शक्य आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं चार हात असणारं चित्र प्रदर्शित करण्यात आलं, त्यांची मंदिरं बांधण्यात आली. लक्षात ठेवा, त्यांचं मंदिर सुद्धा बांधण्यात आलेलं आहे आणि त्यांची आरती सुरू करण्यात आलेली आहे. हळूहळू तिथं ब्राह्मण येईल, कर्मकांड येईल, छत्रपती शिवाजी महाराजांचा देव बनवण्यात येईल, पुराण येईल, कथा येईल, काल्पनिकता येईल आणि इतिहासातून, जागतिक इतिहासातून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव समाप्त होईल, समाप्त करण्यात येईल किंवा त्या दृष्टीने समाप्त होणार नाही, आम्ही समाप्त होऊ देणार नाहीत. परंतु हे करण्याचा घाट, हा प्रयत्न एक वर्ग जाणून बुजून करत आहे आणि तो कोण आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला, भारताला माहीत आहे. त्यामुळे हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आपण शिवरायांची आरती बंद करावी. त्यासाठी त्याऐवजी तुम्हाला लावायचा असेल शिवरायांचा पवाडा लावा, शौर्य गीत लावा, जिजाऊ वंदना म्हणा, शिवरायांची प्रार्थना म्हणा. मित्रांनो, असे तेरा ते चौदा पंधरा मुद्दे घेण्यात आलेले आहेत आणि ज्याचं पालन प्रत्येक मराठ्याने करणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, प्रत्येकाने तुम्ही जर मराठा असाल, अस्सल खानदानी मराठा असाल, जातीवंत मराठा असाल, जर छत्रपती शिवाजी महाराजांना मानत असाल तर याचं पालन केल्याशिवाय राहणार नाहीत. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.